न्या. भूषण गवई यांच्या रूपात देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी महाराष्ट्रातील न्यायमूर्ती विराजमान. देशाचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून महाराष्ट्राचे सुपुत्र न्या. भूषण गवई यांनी आज शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर त्यांनी आपल्या मातोश्री श्रीमती कमलताई गवई यांच्या पाया पडले. भारताच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांनी न्या. गवईंना सरन्यायाधीश म्हणून शपथ दिली. ते न्या. के. जी. बाळकृष्णन यांच्यानंतर या पदावर विराजमान होणारे दलित समाजातील दुसरे व्यक्ती आहेत. ही संविधानाची मोठी देणगी असून देशासाठी नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. त्यांचे वडील, माजी राज्यपाल दिवंगत रा. सू. गवई हे देखील भारतातील दलित चळवळीतील महत्त्वाचे नाव होते. या दोन्ही पिता पुत्रांनी आपापल्या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यातून या देशातील मागास घटकांना प्रेरणा देण्याचे, त्यांचा आत्मविश्वास जागविण्याचे मोलाचे काम केले आहे. कलम तीनशे सत्तर रद्द करून जम्मू आणि काश्मीरचा विशेष दर्जा रद्द करण्याचे समर्थन करणाऱ्या खंडपीठाचाही भूषण गवई भाग होते. दोन हजार सोळाच्या नोटाबंदीला घटनात्मक आणि कायदेशीरदृष्ट्या योग्य घोषित करणाऱ्या खंडपीठाचेही सदस्य होते. निवडणूक देणग्यांसाठी इलेक्टोरल बाँड योजना रद्द करण्याचा निर्णय देणाऱ्या खंडपीठाचाही भूषण गवई हे भाग होते. आगामी काळातही न्या. भूषण गवई यांनी आपल्या पदाच्या माध्यमातून अशाच पद्धतीने उत्तम व न्यायसंगत न्यायदान करून देशाची न्यायव्यवस्था अधिकाधिक बळकट व लोकाभिमुख करावी, यासाठी त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा.